नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे nashik येथून. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्याचा आमचा निर्धार, नामदार रामदास आठवले यांचे वक्तव्य. nashik, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली ते बिहारमधील बुद्धगया जगातील सर्व बौद्धांचे सर्वोच्च श्रद्धास्थान आहे. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे. महाबोधी टेम्पल कायदा रद्द करून महाबोधी महाविहारच्या व्यवस्थापन समितीमध्ये सर्व विश्वस्त बौद्ध धम्माचे नियुक्त करावेत. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, हा आज ऐतिहासिक धम्म परिषदेत मंजूर ठराव बिहारच्या मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून कळवणार आहे. तसेच लवकरच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्याचा आपला निर्धार असल्याचे प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला. अडीच हजार वर्षांपूर्वी भगवान गौतम बुद्धांनी भारतात लोकशाहीचा पाया रचला, जगाला शांतीचा विचार दिला. हाच विचार जगातील सर्वच मोठ्या देशांमध्ये रुजला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच लोकशाहीचे प्रतीक असून त्यांनी संविधानाची निर्मिती केली आहे. संविधानाला हात लावण्याची कोणाची हिंमत नाही, पण कोणी हात लावल्यास त्याला सोडणार नाही, असा इशारा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी दिलाय. पुढील महत्त्वाची बातमी आहे लातूर येथून. ऐनवेळी दुचाकीस्वार वळाला, त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटली, सदोतीस प्रवासी जखमी. लातूर ते चाकूर महामार्गावर नांदगाव पाटीजवळ दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटल्याची धक्कादायक घटना आज सोमवारी दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास घडली. यात सदोतीस प्रवासी जखमी झालेत. यातील चार जण गंभीर जखमी आहेत. जखमींना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्व सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी धाव घेत जखमींना रुग्णालयात पोहोचविण्यासाठी मदत केली. अहमदपूर आगाराची बस लातूरकडे येत असताना चाकूर तालुक्यातील नांदगाव पाटीनजीक दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात ही बस उलटली. घटनेनंतर जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान सर्वोपचार रुग्णालयात नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. पुढील दुःखद बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. जातवा गावातील शहीद जवान समाधान पवार यांच्यावर करण्यात आले अंत्यसंस्कार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या जातवा गावातील सैनिक कर्तव्य बजावून घरी येत असताना त्यांचा अपघातात मृत्यू झाला.
जातवा गावचे सुपुत्र समाधान पवार हे भारतीय सैनिक दलात चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भरती झाले होते आणि ते मराठा रेजिमेंट सात मराठा लाईट अँड इन्फंट्री येथे कार्य करत होते. ते कर्तव्य बजावून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपल्या मूळ गावी म्हणजे जातवा येथे येत असताना चाळीसगाव घाटाजवळ त्यांचा अपघात झाला होता आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. समाधान पवार यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ होता. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, आई, वडील, भाऊ, भाऊजई आणि आजी असा परिवार आहे. पवार यांच्यावर शासकीय इतमामात जातवा गाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. पुढील बातमी आहे लातूर येथून. जागृती शुगरचे पाच लाख पाच हजार दोनशे बारा मेट्रिक टन ऊसाचे विक्रमी गाळप. राज्याच्या खाजगी साखर उद्योगात भरारी घेणाऱ्या लातूरच्या मांजरा साखर परिवारातील सदस्य असलेल्या देवणी तालुक्यातील तळेगाव येथील जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजने चालू वर्षाच्या दोन हजार चोवीस पंचवीस चालू गाळप हंगामात एकशे पाच दिवसात पाच लाख पाच हजार दोनशे चौदा मेट्रिक टन ऊसाचे विक्रमी गाळप गाळप केले आहे. शनिवारी चालू वर्षाच्या गाळप हंगामाचा सांगता समारंभ सौ सुवर्णाताई दिलीपरावजी देशमुख यांच्या हस्ते गव्हाणीचे पूजन करण्यात आले. यावेळी सौ सविताताई मोरे, सौ उषाताई वैद्य, सौ संध्या पाटील, कारखान्याचे सरव्यवस्थापक गणेश येवले, मुख्य शेतकी अधिकारी रामानंद कदम, चीफ इंजिनियर अतुल दरेकर, शेतकी अधिकारी लक्ष्मण बिरादार, अस्वानी प्रकल्प प्रमुख Vilas Patil, deputy chief engineer Akshay Suryavanshi, deputy chief chemist Dnyaneshwar Jadhav यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पुन्हा एकदा बातमी आहे लातूर येथून. संत युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना माजी आमदार धीरज देशमुख यांचा जाहीर पाठिंबा. लातूर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकीकडे लाडकी बहीण आणि दुसरीकडे लाडका भाऊ अशा गोंडस महायुती सरकारने सुरू केल्या होत्या. त्यापैकी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणांना दरमहा दहा हजार रुपयांवर काम देणारी लाडका भाऊ ही योजना होती. मात्र आता सहा महिने पूर्ण होत असल्याचे कारण पुढे करीत आहे. लाडक्या भावांना कार्यमुक्त देण्याचा आदेश शासकीय पातळीवर देण्यात आला आहे. ते संतप्त युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या विरोधात आज ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांना भेटून चर्चा केली. युवा कार्य प्रशिक्षणार्थींना निवासस्थानात बाभळगाव येथे सदिच्छा भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री आणि प्रशिक्षणार्थी या अंतर्गत जवळपास सर्व महाराष्ट्रात एक लाख तीस हजार प्रशिक्षणार्थी या योजनेचा लाभ घेत आहे. त्यांचा कालावधी सहा महिन्यांचा जो आहे तो संपुष्टात आलेला आहे. त्यांचा तो कार्यकाल वाढला पाहिजे आणि त्यांना मानधन वेळेवर झाले पाहिजे. तसेच त्यांच्या आस्थापनामध्ये समावेशन करून घेऊन युवकांना रोजगार दिला पाहिजे, मानधनात वाढ केली पाहिजे, शासकीय आणि निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण द्यावे अशी मागणी विद्यार्थी हक्क कृती समितीत करण्यात आली आहे. पुढील बातमी आहे यवतमाळ येथून.
पिवळ पिवरडोल परिसरात वाघाची दहशत. यवतमाळच्या झरीजामनी तालुक्यातील बाजार आटपून गवारा गावावरून पिवरडोल आपल्या गावी मोटारसायकलने परत येत असताना रघुनाथ मोहोडले, गुरुदेव गुरनुले हे दोघे एका गाडीवर येत असताना वाघ रस्त्याच्या बाजूला बसून होता आणि त्या गाडीवर वार करण्याच्या प्रयत्नांना होता. मात्र मागे बसलेल्या मोहोडलीने हाडहूड करीत कसेबसे हटकण्याचा प्रयत्न केला आणि पिवरडोल गावात येऊन लोकांना सांगितले, पण गावातील लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. परंतु थोड्या वेळाने दहा मिनिटांनी मोटारसायकलने नंदकिशोर कोटरंगे मोटारसायकलने भाजीपाला विकून पिवरडोल आपल्या गावी येत असताना वाघाने त्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु मोटारसायकल जोराने चालवून कसाबसा वाघाच्या तावडीतून सुटला आणि गावी पोहोचला. परत थोड्या वेळाने पिवरडोल येथून एटॉनी सुरेश भेंडाळे भाजीपाला विकून कॅरेट भरून आणि दोघेजण ऑटोत बसून असताना हाच तो रस्त्यावरील वाघ परत त्या ऑटोवर हल्ला केला. मात्र कसेबसे जोराने ऑटो हाकलत पिवरडोलला आपला जीव वाचवीत गावी पोहोचले. अशी वाघाची दहशत असताना सुद्धा वन विभागाचे या गावाकडे दुर्लक्ष होत आहे. पुढील बातमी आहे खुलताबाद येथून. बाजार सावंगी येथील इंडिया नंबर वनचे एटीएम पुन्हा बंद. बाजार सावंगी खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील मेन रोडवरील इंडिया नंबर वनचे एटीएम मागील सात ते आठ दिवसांपासून बंद असल्याने ग्राहकांची मोठी गैरसोय होत आहे. एटीएम मशीन बंद असल्याने आणि बँकेत सुट्टी असताना आर्थिक व्यवहार देवाणघेवाण ठप्प झाले आहे. हे एटीएम सुरू असणे अत्यंत गरजेचे आहे. बाजार सावंगी हे बाजारपेठेचे गाव असल्याने बाजार सावंगी येथे आजूबाजूच्या तीस ते पस्तीस गावातील नागरिकांचा संपर्क येतो. एटीएम मशीन बंद असल्याने व्यवहार करताना बाजार सावंगी आणि परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. इंडिया नंबर वनची एटीएम लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी मागणी बाजार सावंगी आणि परिसरातील नागरिकांकडून होत आहे. पुढील महत्त्वाची बातमी आहे पैठण येथून. गोदावरीत अवैध वाळू उपसा बोटींचा वापर, हिरडपुरी परिसरात शासनाच्या आदेशाला केराची टोपली. महाराष्ट्र शासनाने वाळू उत्खनन आणि विक्री प्रक्रियेस स्थगिती दिली असतानाही हिरडपुरी येथील वाळू डेपो धारकांकडून नियमांचे उल्लंघन करून उत्खनन सुरू असल्याचे समोर आले आहे. पायदळी तुडवत महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या मिळमिळीत भूमिकेमुळे अवैध वाळू उपसाला ऊत येत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. यासाठी बोटींचाही वापर होत आहे. राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या अव्वल सचिवांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाळू उत्खनन, साठवणूक आणि विक्री प्रक्रियेस स्थगितीचे आदेश दिले. हिरडपुरीतील वाळू पट्ट्यातून सक्शन पंप आणि बोटीद्वारे मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जात असून त्यामुळे नदीत डिझेल गळती होऊन पाण्याचे प्रदूषण होत आहे. यामुळे पर्यावरणास हानी पोहोचण्याबरोबरच मानवी आरोग्यास गंभीर धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. वाळू डेपो धारकाकडून वाहन क्षमतेपेक्षा अधिक वाळू वाहतूक केली जात आहे. त्यामुळे रस्त्याची मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे. धुळीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत आहे आणि स्थानिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
पुढील बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. वडोद बाजार पोलिसांनी पन्नास हजार रुपयांचा गुटखा केला नष्ट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या वडोद बाजार पोलीस ठाण्यात पन्नास हजार रुपयांचा गुटखा नष्ट करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुख्यमंत्री यांची शंभर दिवस ट्रान्सफॉर्मेशन अंतर्गत वडोद बाजार पोलीस ठाण्यात मुद्देमाल कक्षा दोन गुन्ह्यातील पन्नास हजार रुपये किमतीचा गुटखा आज दिनांक तीन मार्च रोजी पोलीस ठाण्याच्या पाठीमागील परिसरात अन्न आणि औषध प्रशासन यांच्या उपस्थितीत पंचनामा करून नष्ट करण्यात आलाय. यावेळी वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, पोलीस उपनिरीक्षक झिंजुर्डे, पोलीस मोरे, अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुरसे आणि इतर उपस्थित होते. पुढील बातमी आहे लातूर येथून. लातूरातील सर्व बौद्ध समाजाच्या वतीने तीन दिवस धरणे आंदोलन. लातूर शहरामध्ये मह महात्मा गांधी चौक येथे लातूर येथे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन करून बुद्धगया येथील महाबोधी विहारासाठी लागू झालेला ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, तसेच बौद्धांची विरासत बौद्धां बौद्धांना मिळण्यासाठी बुद्धगया येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थन देण्यासाठी तीन दिवसीय साखळी उपोषण धरणे आंदोलन सुरू आहे. यावेळी ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नास रद्द करून नवीन कायदा बनवण्यात यावा आणि महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी लातूर शहरातील प्रमुख उपस्थिती भिकू पयानंद थेरो, भिकू विनय थेरो, भिकू नागसेन बोधी थेरो, धम्मासार भंते यांनी बुद्धवंदना आणि त्रिशरण घेऊन या तीन दिवसीय धरणे आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भिकू संघाच्या वतीने सुरुवात करण्यात आली. या धरणे आंदोलनामध्ये लातूर शहरातील सर्व बौद्ध समाज आणि पॅन्थर नेते, अनेक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक पॅन्थर नेत्यांनी आपापले विचार भाषणात मांडले व या आंदोलनामध्ये डॉक्टर, वकील, प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, माजी नगरसेवक तसेच अनेक अधिकारी वर्ग तसेच दलित बां दलित बांधव या धरणे आंदोलनात उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.